नमस्कार, मी Yogita Mali. मा माझ्या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आपण उलनची तोरणं, विल उलनचे ताटावरचे, विलनची उलनची विठ्ठल रुक्मिणी, विट उलनचा मोर, उलनचा गणपती, उलनपासून महादेवाची पिंड आपण माझ्या चॅनेलवर बघितलं असेल. ते पाहून आपणाला वाटतं की हे विणकाम करायचं कसं. कोणाकोणाला ते विणकाम करा करण्याची तर खूप इच्छा असते, पण ते विणकाम करता येत नाही. त्यामुळे ते विणकाम शिकायची जर कोणाला इच्छा असेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मी आज करणार आहे. तर आपण विण विणकाम कसं करायचं आणि ते कशी करायचं हे आज मी माझ्या याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर आपण आज विणकाम करण्यासाठी ही उलन घेतली आहे. उलन तुम्ही कोणतीही घ्या, साधी घ्या किंवा चमकीची घ्या, विण दोन्हीमध्येही आपल्याला विणकाम येतं. असं नाही की आपल्याला साधी उलन घेतलं तरच विणता येईल, अजिबात नाही. कोणतीही उलन घेतलं तर आपण विणू शकता. आणि आता मी ही चमकीची उलन घेतलेली आहे आणि ही उलन पण तशीच आहे, जशी साधी उलन विणायला लागेल तसंच ही पण वि उलन विणता येते आपल्याला. आणि ते विणकाम स्टार्ट कसं करायचं ते तुम्हाला मी आता सांगणार आहे. जर कोणाची इच्छा असेल विणकाम शिकण्याची तर त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघावा. तुम्ही आता यातून तुम्हाला मी हळूहळू विणकाम कसं करायचं ही मी दाखवणार आहे. तर ही मी विना विनाई विणकाम करण्यासाठी मी ही सुई घेतलेली आहे. का ह्या सुईला असं टोक असतं, हे यामध्ये उलन अडकते आणि ही उलन अडकल्यामुळं ते विन उलन आपणाला खेचण्यासाठी सोपी जाते. तर आणि हे असं खेचं, कोणी उलन सुई असं पकडतं तर कोणी असं, तुम्हाला जसं सोपं वाटेल तुमच्या हाताला विणकाम करण्यासाठी जे जे जसं सोपं दिसेल तसं तुम्ही ही सुई पकडू शकता. कोणाकोणाला सुई असं पकडून पण विणायला येतं, तर कोणाकोण कोण कोण असं वरून पकडलं जातं विणण्यासाठी. तर तुम्हाला तुम्हाला जसं सोयीस्कर पडेल तुम्ही तशी सुई पकडू शकता, कारण सुई पकडाय येणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळेच आपण विणकाम शिकू शकतो. आणि सुई जर नाही पकडता आली तर आपण तो धागा या ख सुईने खेचू नाही शकत आणि सुईशिवाय विणकाम होणार नाही. त्यामुळेच हा सुई कशी पकडायची तुम तुम्हाला जसं सोयीस्कर वाटेल तुम्ही तसं पकडू शकता. कोणी असं पकडतं, कोणाकोणाला असं विणता येतं असं धरून, तर कोणी कोणी असं पेनसारखं पकडतं. तर असं पेनसारखं पकडून कोणाकोणाला सोपं जातं असं विणण्यासाठी. तर तुम्हाला जसं सोयीस्कर पक पडेल तुम्ही तसं पकडू शकता. फक्त एवढंच की सुई घट्ट पकडली पाहिजे आपणाला विणताना. तुम्हाला असं सोयीस्कर वाटत असेल तर असं पकडा किंवा असं पकडा. मी मला असं सोयीस्कर वाटतं, मी असं पकडते. तर तुम्हाला ते विणकाम करताना सुई कशी पकडायची ती तुम्ही पकडू शकता. तर चला आपण आता साखळी कशी विणायची ही आपण बघूया या भागामध्ये. तर मी इथं चमकीची उलन घेतलेली आहे आणि ही उलन आपणाला हे बघा, ह्या उलनचं टोक इथे आहे. आपणाला ही उलन आता ही उलन आपणाला बोटाला गुंडाळावी लागेल, मगच आपणाला विणकाम करता येईल. तर ती बोटाला कुंटून गुंडाळायची. तर हा जो क हा जो उलनचा टोक आहे तो सोडून द्यायचा आणि जेवढं तुमच्या बोटाला गुंडाळायची आहे तेवढी उलन आपण ह्या उ ह्याच्यातून काढून घ्यायची. आणि ती आपण आता आपल्या हे हा ह्या हाताच्या बोटाला ही उलन अशी गुंडाळून घ्यायची. हे बघा, हा उलनचा बंडल इकडे आहे आणि हे इकडे आहे. आता आपल्याला गुंडाळत ह्या टोकाकडे जायचं आहे इथल्या. तर आपणाला ही उलन आपण अशी अशी गुंडाळायचं आहे. आपण बघू शकता ही अशा प्रकारे आपल्याला ही उलन अशी बोटाला गुंडाळायचं आहे, जेणेकरून आपला तो टोक पुढे आला पाहिजे. ही आपण अशी उलन बोटाला गुंडाळून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आणि हे टोक असं आलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला हे असं पकडा पकडता आला पाहिजे. आणि हे बोटाला गुंडाळून झाल्यावर हे आपण असं पकडायचं. आता ह्याला ही सुई घेऊन आता तुम्हाला मी सांगितलं कसं तुम्हाला सोयीस्कर असेल तसं तुम्ही ती सुई पकडू शकता. मला असं सोयीस्कर वाटलं मी असं पकडते. तर तुम्हाला इथे जर सुईने गाठ नाही मारता तर कोण कोण सरगाठ मारतं, तुम्ही असं या पद्धतीने असं हे बघा मी काढून दाखवते गाठ कशी मारायची सुरुवातीला. तर कोणी कोणी तुम्ही आपण गाठ मारतो सरगाठ त्या पद्धतीने पण गाठ मारू शकता. हे बघा, हे असं करून घ्यायचं आणि हे असं घेऊन ही सरगाठ मारून घ्यायची आपण. हे बघा, हे सरगाठ मारल्यानंतर आपण इथे सुई घालून आपण इथून पुन्हा साखळी विणू शकतो. आपण हा जर धागा खेचला सरगाठीचा तर तो इकडं खेचला जाईल, समजलं? अशी गाठ मारा की सरगाठ तर तुम्हाला माहितीच आहे मारायची कशी मारायची, नाही तरी तुम्ही तुम्ही डायरेक्टली ती गाठ मारू शकता. तर चला मी तुम्हाला सुईवरून डायरेक्टली गाठ कशी मारतात ते दाखवते. आता मी ही उलन गुंडाळून घेते बोटाला अशा पद्धतीने. आणि आता ही मी सुई पकडलेली आहे, बघा तुम्हाला एकदम जवळून दाखवते. आणि ही टोक आहे तो मी ह्या हातात पकडलाय, कारण उलन पण घट्ट पकडणं महत्त्वाचं आहे. आणि उलन घट्ट पकडल्यानंतर हे बघा मी सरगाठ नाही मारली आहे, तुम्ही असं पण करू शकता. ही सुई अशी घालायची, ह्याला असं गोल फिरवा. हे बघा हे तयार झालं, पण यातून सुई नका काढू, सुई काढाल तर हे सुटून जाणार. तर लगेच पुढच्या ह्याच्यामध्ये आपल्याला ही सुई असं घालून घ्यायचं, खालून उलनच्या उलनच्या खालून घालायचं आहे. आणि खालून घालून घेऊन ही उल हा जो टोक आहे हा टोक सुईचा खालच्या बाजूला घ्या. हा टोक खालच्या बाजूला घ्याल तरच उलन आपण आतमध्ये खेचू शकतो त्या गाठीमध्ये. तर ही असे खेचून घ्या मध्ये.
हे बघा, आली उलन बरोबर त्या टोक त्या आकड्यामध्ये जर उलन अडकवली आणि तो आकडा खाली केला तर येणार. जर तुम्ही असं कराल तर येणार नाही लवकर, पण असा हा खाली करून घ्या अडकवून, ह्यामध्ये ह्या आकड्यामध्ये आपली उलन अडकली पाहिजे, म्हणून आपल्याला खेचायला सोपं जाईल. जास्त जोर लावायची गरज नाहीये, सहज असं खेचलं तर ते आपण येतं. हे बघा, हे अशा पद्धतीने हळूहळू तुम्ही करून बघू शकता. तुम्हाला जर करून बघायचं असेल तर मी एकदम जवळून तुम्हाला दाखवते. हे बघा, ही सुई अशी पकडले, पण हा जो धाग्याचा टोक आहे तो ह्या बोटामध्ये पकडला पाहिजे आणि ही उलन गुंडाळली हा बोट इथेच ठेवला पाहिजे आणि हे जो दोन ही इथे आपण गच्च पकडला पाहिजे. हा भाग आपल्याला एकदम फिट आणि ताट असला पाहिजे, कारण आपल्याला ती सुई आपल्याला असं करून घ्यायचं असतं. ढिला असेल तर आपल्याला ते घेता येणार नाही. हे बघा, ढिला असल्यानंतर ते सुटून जाईल आपल्या ह्याच्यातून, म्हणून ते एकदम फिटमध्ये पकडायचं आणि याचा एक टोक ह्या दोन बोटामध्ये पकडायचा, अंगठा आणि ह्या मधल्या बोटामध्ये, आणि हा फिट पकडून हे पण हा भाग ताणून धरायचा आपला उलनचा आणि त्यातून खालून घालून सुई हे बघा असं काढून घ्यायचं. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मी कशी काढून घेते. हे बघा, असं काढून घ्यायचं यामध्ये. तर हे आपलं जेवढं थोडंसं ढील पडली की आपण त्याला फिट करून घ्यायचं आपल्या बोटामध्ये आणि परत असं खालून घालायचं आणि एकदम हळूच असं खेचून घ्यायचं. सुरुवातीला तुम्हाला येणार नाही, पण जेव्हा तुम्हाला हळूहळू कराल ना त्याची प्रॅक्टिस तर तुम्हाला व्यवस्थित येईल ते. हे बघा, हे असं खेचत जायचं, हे आपलं साखळी तयार होते. हे बघा, आणि उलन उलनच्या विणकामामध्ये साखळीचं खूप महत्त्व आहे, कारण विणकाम सुरुवातीला साखळीच केली जाते. प्रत्येक विणकामाची सुरुवात ही या साखळीपासूनच होते, त्यामुळे आपण सुरुवातीला साखळी कशी घालायची हेच बघायचं. याला साखळी टाका म्हणतात. हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही खेचा. हळूहळू प्रॅक्टिस केली तर आपल्याला व्यवस्थित ते खेचता येईल. हे बघा, तुम्ही जवळून पण बघू शकता एकदम चांगल्या पद्धतीने. हे बघा, असं खेचायचं एकदम. आणि हे इथला जो गाठ आहे हे पण जास्त फिट नाही करायची, कारण आपल्याला हा धागा यातून सुईसहित खेचायचा, त्यामुळे असं करायचं. जास्ती फिट करू नका. फी हा इथली गाठ जर तुम्ही सुईवरची फिट केली तर हा धागा आतमध्ये येणार नाही. हे बघा, हा धागा आतमध्ये येणार नाही, त्यासाठी आपल्याला थोडंसं ढील द्यावं लागेल, त्यामुळे हा धागा सुईसोबत आत घेतला जाईल. त्यामुळे हळूहळू तुम्ही असं एक वेळेस साखळी घालून प्रयत्न करू शकता शिकण्याचा. आणि प्रत्येक विणकामाची सुरुवात ही साखळीपासूनच असते. हे बघा, अशी पुन्हा करत करत जाल तर अशी साखळी तयार होते. तुम्हाला जवळून दाखवते, दिसेल तुम्हाला. हे बघा, ह्याला साखळी म्हणतात. हे साखळीसारखं एकात एक अडकलेलं असतं. हे व्यवस्थित एकदम साखळी दिसते. तर एक वेळेस तुम्ही पण करून बघा की विण विण विणकामाची सुरुवात करायची असेल तर. तर मी या भागामध्ये तुम्हाला मी साखळी कशी विणायची हे दाखवते. तुम्ही प्रयत्न करून मला नक्की सांगा की तुम्हाला साखळी विणता आली की नाही. जर नाही आली असेल तर मी परत एक वेळेस तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. आता या यानंतर मी पुढच्या भागामध्ये तुम्हाला खांब कसा घालायचा, या साखळीवरती खांब कसा चढवायचा ते मी दाखवणार आहे. आता तुम्हाला खांब क चढवायचा कसा ते दाखवल्यानंतर मग तुम्हाला समजेल की आपण विणकामाची सुरुवात कशी करायची. तर हे बघू शकता, साखळी तुम्ही अशी अशी घालत जा. तुम्हाला एकदम जवळून, ज्यांना समजत नाही त्यांना जवळून दाखवते. जसं जसं साखळी पुढे सरकेल तसं तसं तुम्ही हा भाग खाली सोडून द्यायचा, त्याला हे करायची गरज नाही आहे हातात धरायची तुम्ही, कारण ते आपल्याला पुढे सरकायचे आहे, कारण आपल्याला इथे जवळ पाहिजे. आपल्याला पटापट विणायचं असेल तर हा भाग पटापट आपण सरकून सरकून पुढे सरकायचं. हे बघा, मी पटपट विणून दाखवते तुम्हाला. हे अशा पद्धतीने, हे बघा, अशा पद्धतीने सरकाल तर ते आपोआप पुढे सरकत जाईल. हे बघा, तुम्ही याची नक्की प्रॅक्टिस करा. तुम्ही याची प्रॅक्टिस केल्यानंतर तुम्हाला समजेल की आपण विणकाम कसं करायचं. हा साखळी टाका आहे, याला साखळी टाका म्हणला जातो. हे बघा, तुम्हाला साखळी दिसेल. तुम्ही कोणत्याही उलननी विण विणलात तरी चालेल, असं नाही की साध्या सुरुवातीला साध्या विल उलननी उन विणलंच पाहिजे असं नाही. तुम्ही कोणत्याही उलननी विणू शकता. तुम्ही प्रॅक्टिस केली तर तुम्हाला साखळी नक्की जमेल. जर तुम्हाला माझा हा भाग आवडला असेल तर नक्की लाईक करू शकता किंवा मला कमेंटमध्ये सा सांगू शकता की तुम्हाला यातलं काय समजलं नाही ते. धन्यवाद.